सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रावण महिना म्हटलं की शिवमंदिरात भाविकांची मोठी गर्दी होत असते. त्यात आज पहिला श्रावणी सोमवार असल्यानं नाशिकमधील ऐतिहासिक श्री कपालेश्वर मंदिरात भाविकांनी अगदी पहाटे 5 पासून दर्शनासाठी रांग लावलेली आहे. नाशिकचे कपालेश्वर मंदिर हे एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ असून देशभरातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आज पहिला श्रावणी सोमवार असल्यानं भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता पहाटे 5 पासून रात्री 12 वाजेपर्यंत मंदिर भाविकांसाठी दर्शनाकरता खुले करण्यात आलेले आहे. महिला पुरुष भाविकांची स्वतंत्र दर्शन रांग करण्यात आलेली आहे. याबरोबरच सुरक्षितेच्या दृष्टीनं पोलिसांसह खाजगी सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पहाटे 5 वाजता मंदिर खुले झालेले असून आज सकाळी अभिषेक आणि आरती संपन्न झाली. आज दुपारी 4 वाजेच्या सुमारास पारंपरिक वाद्यात कपालेश्वर मंदिरापासून पालखी सोहळा काढण्यात येणार आहे. यावेळी भाविकांकडून रांगोळी तसेच फुलांची उधळण करत पालखीचे ठिकठिकाणी स्वागत केले जाणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.